नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, खूप एक महत्त्वाची सूचना देण्यासाठी हा छोटासा एक व्हिडिओ तयार करतोय की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टमध्ये स्वातंत्र्यता दिवस, इंडिपेंडन्स डे, या दिवसासाठी आपल्या ॲपने एक महत्त्वाची आणि खूप लाभदायक ऑफर तुमच्यासाठी ठेवलेली आहे की इंडिपेंडन्स डे मेगा ऑफर. त्यामध्ये get seventy five percent seventy five percent flat discount तुम्हाला मिळत आहे ॲपच्या कुठल्याही कोर्सवर, ॲपच्या कुठल्याही कोर्सवर on each and every online courses. तुम्ही कुठलाही कोर्स जर परचेस करत असाल तर त्याची जी काही किंमत असेल, जी काही प्राईस व्हॅल्यू असेल, त्यावर तुम्हाला तब्बल पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट देण्यात येत आहे असं आमच्या ॲपने डिसाईड केलेलं आहे. तर आमचे जे काही कोर्सेस आहेत त्यापैकी तुम्ही कुठलाही कोर्स जर सिलेक्ट करत असाल किंवा परचेस करत असाल तर त्यावर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे शंभर रुपयाचा कोर्स असेल तर पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट म्हणजे पंचवीस रुपयाला पडेल. म्हणजे हजार रुपयाचा कोर्स जर असेल तर तो दोनशे पन्नास रुपयाला पडेल. यामध्ये बोलताय की on each and every online, प्रत्येक कुठल्या पण ऑनलाईन कोर्स जर तुम्ही परचेस करत असाल प्रत्येकांवर पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट. पण त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे ते सुद्धा मेन्शन केलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुम्हाला यूज प्रोमो कोड, एक प्रोमो कोड आहे तो तुम्हाला वापर करणे. जर तुम्ही आमचा ॲप इन्स्टॉल केला आणि एखादा कोर्स जर परचेस करायचा असेल तर तुम्हाला प्रोमो कोड वापरल्यानंतरच तो पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळेल. आणि तो प्रोमो कोड आहे I N D I N D two zero two four. म्हणजे असं समजा शॉर्टमध्ये इंडिया, इंडियाचा I N D आणि दोन हजार चोवीस जो सुरू आहे तो, तर I N D two zero two four हा जर प्रोमो कोड वापर केला तर ॲटोमॅटिकली तुम्हाला सेवन्टी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट मिळेल. बरं, हे कधी मिळेल? आता पंधरा ऑगस्ट तर आता दोन दिवसानंतरच आहे. आजची तेरा तारीख, उद्या चौदा, मग पंधरा, दोन दिवसानंतर. तर ऑफर व्हॅलिड टिल, ऑफर कुठून कुठपर्यंत आहे? तर ऑफर व्हॅलिड आहे बघा इथे चौदा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट म्हणजे उद्यापासून बरं का, आजची तेरा तारीख आहे, उद्यापासून चौदा ऑगस्ट टू सोळा ऑगस्ट, सिक्स्टीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे तब्बल तीन दिवस, तीन दिवस चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट या तीन दिवसाच्या दरम्यान, तीन दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही कधीही कुठलाही कोर्स जर परचेस करत असाल तर तुम्हाला त्या कोर्सवर पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट.
लक्षात घ्या मित्रांनो, हे जे ऑफर्स आहेत ॲप थ्रू जे मिळतात ते खूप कमी, म्हणजे असं फेस्टिवलचेच ऑफर निघत असतात, याशिवाय ऑफर मिळत नाही. तर हे जे तीन दिवस आहेत, चौदा तारीख, चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट, या तीन दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही कधीही कोर्स परचेस केला तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळेल. आणि त्यानंतर सोळा ऑगस्टनंतर पूर्वीसारखेच रेट्स ॲप तयार करेल. तर तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे की गणित आणि बुद्धिमत्ता यांची जर तयारी तुम्ही करत असाल किंवा कुठलीही परीक्षा जर देत असाल तर गणित आणि बुद्धिमत्ता याचा तर तुम्हाला वापर करावा लागेलच. आणि त्या गणित आणि बुद्धिमत्ता सोडूनच इतरही कोर्सेस आहेत, जसं general English, advance English grammar किंवा आठवा वर्ग किंवा पाचवा वर्ग यांच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा, हे सुद्धा कोर्सेस याच्यामध्ये आले आहेत. सर्वच्या सर्व कोर्सेस, जितके कोर्सेस आम्ही इथे डिफाईन केलेले आहेत त्या सर्वांवर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. म्हणजे तुम्हाला हजार रुपये एखाद्या कोर्सचे द्यायचे असतील तर हजार रुपये न देता फक्त तो कोर्स तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट म्हणजे दोनशे पन्नास रुपयाला पडेल आणि याच्यापेक्षा चांगली संधी तुम्हाला पुन्हा उपलब्ध होऊ शकत नाही. चला, यासाठी करायचं काय? यासाठी करायचं आहे की इन्स्टॉल the app नाव, एक तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि त्या ॲपचं नाव आहे MISSION OFFICERS. म्हणजे आमच्या कंपनीचं ॲप आहे MISSION OFFICERS. आणि या MISSION OFFICERS app install केल्यानंतर जो तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळेल, प्ले स्टोअरवरून त्या ॲपला इन्स्टॉल जर केला फ्रॉम प्ले स्टोअर, प्ले स्टोअरवरून जर त्या ॲपला इन्स्टॉल केला MISSION OFFICERS या नावाने, तर त्यामध्ये तुम्हाला जे वेगवेगळे कोर्सेस मिळतील त्या सर्वांवर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट ऑफर करण्यात आलेली आहे, स्पेशली या तीन दिवसासाठी. राईट. आता कोणते कोणते कोर्सेस आहेत तर त्याला पण आपण थोडंसं बघूया की त्यामध्ये कोर्सेस कोणते कोणते आहेत. तर कोर्सेसमध्ये सर्वात पहिला कोर्स नंबर वन, सर्वात पहिला कोर्स नंबर वन की कोर्सचं नाव दिलेलं आहे ज्यामध्ये एम पी एस सी, सरळ सेवा भरती, तलाठी, आरोग्य सेवक, वनरक्षक, पोलीस भरती, ग्रामसेवक व इतर सर्व परीक्षा ज्या महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड ज्या सर्व काही परीक्षा असतील त्याच्या गणित आणि बुद्धिमत्ता, त्या कोर्सच्या गणित आणि बुद्धिमत्ता ज्याची कालावधी एक वर्ष आहे, ज्याची कालावधी एक वर्ष आहे आणि वॉच टाइम अनलिमिटेड आहे. बरं, कालावधी एक वर्ष आणि वॉच टाइम अनलिमिटेड हे तुम्हाला प्रत्येक कोर्समध्ये मिळेल, प्रत्येक कोर्समध्ये मिळेल. आणि ज्याच्या ॲप कोर्सचा रेट आहे नऊशे नव्याण्णव रुपये, ॲपचा जो कोर्स आहे त्याचा रेट आहे नऊशे नव्याण्णव म्हणजे हजार रुपये तुम्ही पकडून घ्या अप्रॉक्सिमेटली. पण तो जर या चौदा तारीख, पंधरा तारीख किंवा सोळा तारखेच्या दरम्यान जर घेत असाल तर डिस्काउंट रेट तो तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला पडेल. म्हणजे दोनशे पन्नास रुपयाला टोटल एकशे सत्तर एकशे ऐंशीचा जवळपास व्हिडिओ व्हिडिओ विथ शॉर्टकट्स, गणित आणि बुद्धिमत्ताचे सर्व शॉर्टकट ज्यामध्ये सर्वच्या सर्व टॉपिक्स कंपाईल केलेले आहेत.
शिवाय गणित तर आहेतच, शिवाय बुद्धिमत्ता पण, त्याचे पण सर्व टॉपिक्स तुम्हाला यामध्ये मिळतील. शिवाय जॉमेट्री, जॉमेट्री म्हणजे भूमितीचे सर सर्व टॉपिक्स तुम्हाला मिळतील आणि ते फक्त मिळतील फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. एका वर्षापर्यंत तुम्ही या ॲपचा म्हणजे या कोर्सचा वापर करू शकता. म्हणजे समोर येणाऱ्या जितक्याही परीक्षा असतील त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता यांचा सराव किंवा याची तयारी तुम्ही करू शकता फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. लक्षात घ्या मित्रांनो, ऑफर खूप कमी मिळतं. आता ही जी मिळालेली आहे या ऑफरचा, ही जी संधी मिळाली आहे याचं सोनं करा तुम्ही आणि दोनशे पन्नास रुपयामध्ये कंप्लीट गणित आणि बुद्धिमत्ता शिवाय जॉमेट्री सुद्धा तुम्हाला शिकायला मिळेल. दोनशे पन्नास रुपयामध्ये साधारण पुस्तक सुद्धा तुम्हाला या किमतीमध्ये मिळणार नाही, ज्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स विथ शॉर्टकट्स मिळत आहेत. तर या संधीचा तुम्हाला फायदा करता येईल. फक्त दोनशे पन्नास, फक्त चौदा तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख. त्यानंतर तो कोर्स पुन्हा नऊशे नव्याण्णव रुपयाचा होऊन जाईल सोळा तारखेच्या नंतर. तर या तीन दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही हा कोर्स परचेस केला तो तुम्हाला फक्त मिळतोय दोनशे पन्नास रुपयामध्ये. तर हे तीनच दिवस आहेत ज्यामध्ये तुम्हाला MISSION OFFICERS नावाचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला हा कोर्स मिळेल. एम पी एस सी सरळ सेवा भरती, तलाठी, आरोग्यसेवक म्हणजे महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड ज्या काही परीक्षा आहेत, इतर सर्व स्पर्धा परीक्षा बरं का, महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड जितक्याही परीक्षा आहेत त्या सर्वांची तयारी गणित आणि बुद्धिमत्ताची तुम्हाला करता येईल. हा तर झाला कोर्स नंबर एक. समोरचा कोर्स बघूया. चला समोरचा कोर्स बघा. कोर्सचं नाव आहे बँकिंग एक्झाम्स. तुमच्यापैकी जे विद्यार्थी बँकिंगची परीक्षा देत असतील, बँकिंगची परीक्षा, banking S B I, P O, I B P S, clerk वगैरे, ए ओ वगैरे, कुठल्याही परीक्षा, कुठल्याही परीक्षा, त्यामध्ये कंप्लीट क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि लॉजिकल रिजनिंग हे सर्व तुम्हाला मिळेल. आणि त्या ॲप कोर्सची फीस आहे, ॲक्च्युली ॲपची फीस आहे एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. पण सेवन्टी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट केल्यानंतर तो मिळेल तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये. आणि पाचशे रुपयामध्ये बँकिंगचा कोर्स आता आज जर तुम्ही जर मार्केटमध्ये जाणार, ऑफलाईन क्लासेस जर करण्याचा तुमचा विचार असेल तर तीस हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्तच ते क्लासची फीस असेल बरं का, तीस हजार. तोच कोर्स तुम्हाला घरी बसून घरी बसून पाचशे रुपयामध्ये करता येईल. स्पेशली महिला उमेदवार जे आहेत, जे लग्न झालेले महिला उमेदवार जे घर सोडून जाऊ शकत नाही बाहेर किंवा मीन्स तितका वेळ देऊ शकत नाही, त्यांनी घरी बसून मोबाईलवर मोबाईलवर बसून या पाचशे रुपयामध्ये कंप्लीट त्याची बँकिंगची तयारी करता येते. त्यामध्ये तुम्हाला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पूर्ण मिळेलच, शिवाय लॉजिकल रिजनिंग सुद्धा मिळेल. तर हा दोन हजार रुपयाचा ॲपचा कोर्स आहे जो ॲपचा रेट आहे, पण डिस्काउंट रेट चौदा तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारखेसाठी तो फक्त पाचशे रुपयात ठेवण्यात आलेला आहे. राईट. हा झाला दुसरा कोर्स. समोरचा कोर्स बघूया आपण पुन्हा. चला समोरचा कोर्स बघा. Course name advance English grammar.
इंग्रजी हा विषय तुमच्या सर्वांसाठी आता भरपूर गरजेचा झालेला आहे. इतर कुठल्याही परीक्षा द्या, इंग्रजी ग्रामरवर तुम्हाला प्रश्न पडतात आणि त्या इंग्लिश ग्रामरचा ॲपचा रेट आहे नऊशे नव्याण्णव म्हणजे हजार रुपये ॲपचा रेट. पण तुम्ही या तीन दिवसाच्या दरम्यान म्हणजे उद्या, परवा आणि त्याच्या समोरच्या दिवशी म्हणजे समोर जर खरेदी कराल चौदा, पंधरा, सोळा तारखेला तर यावर सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट म्हणजे हा सुद्धा तुम्हाला दोनशे पन्नास रुपयामध्ये पडेल. आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्ही इंग्रजी ग्रामर तर शिकणारच, डेफिनेटली शिकणार, शिवाय तुम्हाला जे स्पोकनच्या ज्या स्किल्स आहेत या सुद्धा या कोर्समध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे as well as grammar with spoken हे दोन्ही तुमचे होतील. तर हा कोर्स सुद्धा तुम्हाला परचेस करता येईल, पण त्यासाठी इन्स्टॉल करावं लागेल आमचा ॲप. प्ले स्टोअरवरून मिशन ऑफिसर्सला ॲपला इन्स्टॉल करावं लागेल. चला शेवटचा पुन्हा एक कोर्स सांगतोय. चार कोर्स आम्ही इथे डिफाईन केलेले आहेत यासाठी. चौथा कोर्स आहे कोर्स नेम ॲडव्हान्स पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. बघा, खूप सारे विद्यार्थी असे आहेत जे पाचवा वर्ग आणि आठव्या वर्गामध्ये शिकतात, त्यांना स्कॉलरशिपच्या एक्झाम्स द्यावं लागतात आणि त्या स्कॉलरशिपच्या एक्झाम्समध्ये सुद्धा गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय त्यांना असतो आणि त्यांच्यासाठी स्पेशल कोर्स आम्ही तयार केलेला आहे वर्ग पाच आणि वर्ग आठ यांच्यासाठी स्पेशल कोर्स, ज्यामध्ये ॲप कोर्सची फीस आहे नऊशे नव्याण्णव रुपये, अगेन म्हणजे हजार रुपये. पण जर तुमच्या तुम्ही जर पालक असाल आणि तुमचे मुलं, तुमचे पाल्य जर स्कॉलरशिपच्या परीक्षा देत असतील तर त्यांना हा कोर्स मिळेल फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये, एका वर्षाच्या व्हॅलिडिटीपर्यंत अनलिमिटेड टाइम्स वॉचिंग. दोनशे पन्नास म्हणजे पंच्याहत्तर टक्के ऑफ या कोर्सवर सुद्धा आहे. असे चार कोर्सेस मित्रांनो आपण जनरेट केलेले आहेत, ज्या चार कोर्सेसवर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळेल. तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या जर कुठल्याही परीक्षा देत असाल, पोलीस भरती द्या, सरळ सेवा भरती द्या, तलाठी द्या, ग्रामसेवक द्या, वनरक्षक द्या, कुठल्याही परीक्षा द्या, त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता आहे तर तुम्हाला विचारण्यात येतं फिफ्टी पर्सेंट तेच असतं बरं का. आणि गणित आणि बुद्धिमत्ताची जर तयारी शॉर्टकटने करायची असेल, इन्स्टंट प्रश्न बघितल्याबरोबर जर तुम्हाला उत्तरे काढता येत असतील तरच तुमचं सिलेक्शन होईल. त्यासाठी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता याची भरपूर गरज आहे. तर या चौदा तारीख, चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट या तीन दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही कुठलाही कोर्स जर परचेस करताय तर तुम्हाला सेवन्टी फाईव्ह पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. यापेक्षा सुवर्ण संधी पुन्हा तुम्हाला समोर मिळू शकत नाही. दोनशे पन्नास रुपयामध्ये कंप्लीट गणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती जर तुम्हाला शिकायला मिळत असेल तर इतक्या कमी पैशामध्ये साधारणशी एखादी पुस्तकसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, संधीचा फायदा घ्या. या तीन दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही कोर्स परचेस केला तरच तुम्हाला पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट मिळेल, अन्यथा सोळा तारखेच्या नंतर पुन्हा पूर्ववत जे काही त्यांचे रेट्स आहेत हजार रुपये, दोन हजार रुपये, ते पुन्हा जशास तसे होणार आहेत. ॲपने दिलेली ही संधी आहे, याचा फायदा घ्या. हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी जनरेट करण्याचा प्रयत्न केला आहे मी की शक्यतो जर तुम्ही किंवा तुमचे मित्रमंडळी, तुमचे भाऊ बहीण किंवा इतरही कलिग जे असतील जे समोर येणाऱ्या परीक्षांची तयारी करत असतील आणि त्यांना गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी ग्रामर किंवा आठव्या वर्गातील किंवा पाचव्या वर्गातील स्कॉलरशिपचे विद्यार्थी जर असतील तर त्यांच्यासाठी सर्वांसाठी उपयुक्त कोर्सेस आमच्या ॲप थ्रू तयार करण्यात आलेले आहेत. भरपूर विद्यार्थी आमच्या ॲपचे कोर्सेस वापरतात आणि खूप सारे विद्यार्थी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये सिलेक्ट सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमचा बहुमूल्य वेळ, अमूल्य वेळ वाया घालवू नका. येणाऱ्या ज्या समोरच्या परीक्षा आहेत त्यामध्ये तुमचं लवकरात लवकर सिलेक्शन व्हायला पाहिजे या उद्देशाने गणित आणि बुद्धिमत्ता यांचा तर तयारी करा, शिवाय इंग्रजी ग्रामर याची सुद्धा तयारी करा. तुम्हाला या ॲपच्या थ्रू तुम्हाला सर्व कोर्सेस परचेस करता येतील आणि ते सुद्धा पंच्याहत्तर टक्के डिस्काउंटमध्ये. मित्रांनो, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही जितके माझे व्हिडिओ बघत आहात, जितके विद्यार्थी, त्या सर्वांचं सिलेक्शन कुठेतरी व्हायलाच पाहिजे अशी मनापासून मी सदिच्छा व्यक्त करतोय. आणि दोन हजार पंचवीस न बघता दोन हजार चोवीसमध्येच कुठली तरी पोस्ट तुम्हाला मिळायला पाहिजे या शुभेच्छा मात्र माझ्या नेहमी तुमच्यासोबत राहतील. तर हा एक छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, किंवा तुमचे जर काही तक्रारी असतील किंवा काही सजेशन्स असतील किंवा काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला व्यक्त करता येतील आणि आवडला असेल तर तुमच्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा शेअर करा. तर हा व्हिडिओ तात्पुरता मी इथेच थांबवत आहे. पुन्हा मी तुमची भेट घेईल नवीन एखादा व्हिडिओ तयार करून. तोपर्यंत सर्वांना all the best. Thank you so much. Thank you.